ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. रस्त्याच्या कारणावरून आरोपी एका 43 वर्षीय महिलेच्या घरामध्ये घुसले आणि महिलेला शिवीगाळ केली, मारहाण केली, तसेच तिचा विनयभंग केला. ही घटना 9 जून रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा परिसरात घडली आहे. एक 43 वर्षीय महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 9 जून रोजी संध्याकाळी 5:45च्या सुमारास पीडित महिला त्यांच्या घरामध्ये असताना आरोपी घरात घुसले आणि म्हणाले की कुठे गेला आहे आणि त्या महिलेला दमदाटी केली, तसेच शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे, तसेच तिचा विनयभंग देखील केला आहे. आणि तुझा पती कुठे गेला आहे, तू त्याला समजावून सांग, त्यानं तहसीलदार यांना रस्त्यासाठी अर्ज दिला आहे असं म्हणून पीडित महिलेला शिवीगाळ केली आणि दमदाटी करून मारहाण केली आहे, तसेच तिचा विनयभंग देखील केलाय. तसेच तुझ्या पतीला समजावून सांग, अन्यथा तुझे आणि तुझ्या पतीचे हातपाय तोडून टाकेल आणि तुझ्या मुलाकडे देखील बघून घेईल अशी धमकी दिली आहे. घटनेनंतर पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी चंद्रकांत चिमाजी वाघ, उषा चंद्रकांत वाघ, सुनील चंद्रकांत वाघ या तिघांवरती मारहाण, धमकी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नवले हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.